क्रीडा आणि युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, रायगड जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी रायगड, टाटा स्टील फाउंडेशन, विक्रम साबळे फाउंडेशन, कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोलीत राज्यस्तरीय कुस्ती क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसचे भव्य आयोजन करण्यात आले. राज्यभरातून नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, लातूर, अमरावती आणि मुंबई या आठ विभागातून शेकडो कुस्तीपटू मुले आणि मुली यांनी विविध वजनी गटात मॅटवरील कुस्तीमध्ये भाग घेतला. दिनांक सहा नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर असे तीन दिवस ही कुस्तीची दंगल येथे रंगली. khopoli आणि खालापुरातील कुस्तीप्रेमींनी या स्पर्धेचा आनंद घेतल्याचं पाहायला मिळालं. या स्पर्धेचे उद्घाटन रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे परेश ठाकूर, विक्रम साबळे फाउंडेशनचे विक्रम साबळे यांनी मॅटपूजन व श्रीफळ वाढवून केलं. अनेक वजनी गटात मुले आणि मुलींच्या रंजक आणि चित्तथरारक मॅच पाहायला मिळाल्या. स्पर्धेअंती येथे कोल्हापूर विभागाने सांघिक जेतेपद मिळवले व पुणे दुसरा व मुंबई विभागाला तिसरा क्रमांक मिळाला.
या इथे खोपोलीमध्ये या शालेय कुस्ती स्पर्धा या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. उत्कृष्ट अशा प्रकारचं अतिशय नीटनेटकं असं आयोजन आहे. अतिशय उत्साहवर्धक असं ह्या इथे उद्घाटन समारंभ आताच पार पडलेला आहे आणि खेळाडूंचा जोश आणि त्याचबरोबर आयोजक आणि सर्व स्वयंसेवकांच्या मध्ये पण असलेला जो उत्साह आहे तो पाहता मला विश्वास आहे की या स्पर्धा चांगल्या रीतीने पार पाडतीलच आणि त्याचा फायदा हा ह्या सर्व khopoli आणि रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीचा आणखीन आणि आणखीन प्रचार व प्रसार व्हायला आणि कुस्तीचे जे खेळाडू आहेत, शालेय खेळाडू आहेत, त्यांच्या पालकांमध्ये या खेळाच्या बद्दल आणि येथे जे उप जे सर्व साधन सुविधा आहेत त्याच्याबद्दल त्यांना चांगल्या प्रकारे कॉन्फिडन्स येईल आणि याच्यामुळे कुस्ती आणखीन आणि आणखीन वाढेलच आणि त्याचा फायदा हा ओव्हरऑल सांगता ह्या विद्यार्थ्यांच्या, या खेळाडूंच्या पर्सनॅलिटीला, त्यांच्या अकॅडमिक करिअरला आणि त्यांच्या ओव्हरऑल त्यांच्या सर्व करिअरला त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. खरोखर चांगल्या प्रकारचं आयोजन या इथे केलेलं आहे. मी याच्याबद्दल आयोजकांचं मी अभिनंदन करतो. याच्यासाठी याच्यासाठी आता समजा बऱ्याच बऱ्याच स्तरांवरती हे प्रयत्न चालू आहेत. आम्ही सुद्धा पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये तेथे कामोठे आणि तळोजे या इथे कुस्ती प्रशिक्षण केंद्र हे त्या इथे आम्ही सांगता आता त्या इथं उभे करत आहोत. त्याच्या सोबतीने पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेलमध्ये मोठ्या मोठ्या स्वरूपामध्ये असं सांगता त्या इथे एक स्टेडियम हे येत आहे, त्याचा कुस्तीला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. खारघरला सुद्धा एक मोठ्या स्वरूपामध्ये असं सांगता त्या इथे स्टेडियम येणार आहे, त्याचा सुद्धा स्पोर्ट्सचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मनामध्ये असे नियोजन की कळंबोली कळंबोली हा मोठ्या प्रमाणामध्ये तेथे स्थानिक आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ येथील नागरिक मोठ्या प्रमाणात तिकडे राहत असल्यामुळे कुस्तीबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असं तिथे प्रेम आहे. तर त्या इथे सुद्धा कुस्तीसाठी एक फुल फ्लेज असं स्टेडियम उभं करणं याचं नियोजन आहे. आणि पुढच्या पुढच्या काळामध्ये त्याच्या दृष्टीने एक सांगता आम्ही पावलं उचलायचा आम्ही प्रयत्न करत आहोतच, परंतु स्पेशली कुस्तीसाठी कामोठे आणि तळोजे या इथे पुढील दोन ते तीन आठवड्यामध्ये लवकरच सांगता या त्या दृष्टीने सर्व सोपस्कार पार पाडून या इथे स्टेडियमचं काम हे चालू होऊ होऊ शकेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टी त्या सोबतीने माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी या इथे पनवेल तालुक्यामध्ये त्या इथे सांगता एक मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठं असं त्या इथे कुस्तीचं तालीमचं सांगता केंद्र हे सुद्धा चालू केलेलं आहे. आणि माझं या इथे कुंभार सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान असेल की आपण या इथे सुद्धा अशा प्रकारचा प्रयत्न करावा आणि त्यासाठी आम्ही आमच्या परीने किंवा बोलूया की सर्व शक्तीनिशी आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू, एवढं मी एवढं मी इथं नक्कीच सांगू शकतो. त्याचबरोबर बोलावं तर आज मुरली केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ साहेब यांनी या इथे जो पुढाकार घेतलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे पावलं ही सर्व ठिकाणी संता पडताना दिसून येत आहेत आणि खरोखर सांगता चांगल्या प्रकारचे दिवस हे कुस्तीला हे येत आहेत. म्हणजे आतापर्यंत कुस्तीपटू हे समजा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथे निर्माण झालेले आहेतच, परंतु त्याला जर चांगल्या प्रकारच्या सोयी सुविधा भेटल्या तर मग आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरती जास्तीत जास्त मेडल येऊ शकतील. यासाठी माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ साहेब आणि त्याचबरोबर हिंद केसरी श्री योगेंद्र दोडके साहेब आणि ह्या सर्वांकडून ज्या प्रकारे पावलं उचलली जातात, खरोखर चांगल्या प्रकारची पावलं ही कुस्तीमध्ये ही पडत आहेत असं मी बोलू शकतो.